नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. वेतनवाढीपेक्षा जास्त चर्चेत आता पेन्शन सुधारणा, तर पेन्शन होणार दुप्पट. कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्तीधारकांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारने नव्या वेतन आयोग अधिकृतपणे स्थापन केला, परंतु यावेळेस सगळ्यांचे लक्ष वेतनावर नाही तर पेन्शनकडे वळलेले आहे. कारण आता कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारकांची संख्या जास्त झालेली आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारने तयार केलेल्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये पेन्शनधारकांसाठी अनेक महत्त्वाचे मुद्दे समाविष्ट केलेले आहेत, ज्यामध्ये पेन्शन, ग्रॅज्युटी आणि फॅमिली पेन्शनमध्ये वाढीचे प्रस्ताव ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर पूर्वी कपात झालेली पेन्शन परत सुरू होण्याबाबत कम्युटेड पेन्शन रिस्टोरेशनमध्ये सुद्धा आता प्रस्ताव ठेवलेला आहे. तसेच प्रत्येक पाच वर्षांनी स्वयंचलित पेन्शन वाढ लागू करण्याचा विचार करण्यात आलेला आहे. तर सी जी एस एच अंतर्गत कॅशलेस मेडिकल ट्रीटमेंटची सुविधा देण्याचीही सुविधा देण्यात येणार आहे. यासोबतच D R S allowance, D A आणि डी आरलासुद्धा पेन्शनशी जोडण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. सर्वात मोठी मागणी म्हणजे फिटमेंट फॅक्टर वाढवणे. पेन्शन कम्युटेशन कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षावर आणण्याचीही मागणी आहे. C G S H hospital सर्व जिल्ह्यात उपलब्ध व्हावीत आणि मेडिकल सहाय्य रक्कम तीन हजारवरून वीस हजार रुपये करण्यात यावी, अशी ही मागणी आता करण्यात आलेली आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा जुना बेसिक चाळीस हजार रुपये असेल तर त्याची जुनी पेन्शन वीस हजार असेल. आता जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शून्य जर झाला तर नवीन पेन्शन चाळीस हजार रुपये होईल आणि जर दोन पॉईंट पाच जर पट फिटमेंट फॅक्टर झाला तर पेन्शन ही पन्नास हजार रुपयापर्यंत वाढणार आहे, म्हणजे जवळपास दुप्पट वाढ होणार आहे. डी ए किंवा डी आर हा बेसिक पेन्शनचा टक्केवारीने भाग असतो. उदाहरणार्थ जर जुनी पेन्शन वीस हजार आणि डी आर जर वीस वीस टक्के असेल तर चार हजार अतिरिक्त पेन्शन मिळेल. जर नवीन पेन्शन तीस हजार झाली तर डी आर सहा हजार होईल. त्यामुळे फिटमेंट फॅक्टर वाढला की एकूण पेन्शन रक्कम आपोआप वाढणार आहे. ई पी एस म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या बेसिक पगारावर आधारित असते. नवीन पे मॅट्रिक्स लागू झाल्यावर ई पी एस देखील वाढणार आहे. फॅमिली पेन्शन सामान्यतः बेसिक पेन्शनच्या तीस टक्के इतकी असते, ज्यामुळे जर बेसिक वीस हजारवरून तीस हजार जर झालाच तर फॅमिली पेन्शन सहा हजार रुपयेवरून नऊ हजार रुपयेपर्यंत वाढण्याचीही शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.